ड्रॉपिंगवरती जे बैलांना चालवतात ना, त्यांनी स्वतःला पण एक ड्रॉपिंग मारून घ्यावी आणि त्यांनी सांगावं त्याचा रिझल्ट काय आहे ते. पुसेगावच्या मैदानाला लखन आणि harnya पलवाचं हे केलता आणि थोडासा सुट्टीमेकरांच्या हाताखालून पण दोघांची सुट्टी एकाची पुढे झाली, लखनची harnyaच्या हातातच राहिली. पण मानाची मिळून दिले की बक्षीस मिळून दिली ती पुसेगावला आणि मानाची गाडी नावासाठी फिरासाठी दिली ती मान भारत केसरी.
त्याच्यानंतर मुंबई डोपिंग टेस्ट चालू झाली, ती खरंच चांगला निर्णय आहे ना, काय सांगा त्याच्यावर?
नाही, चांगला नाही ना, ज्याच्याजवळ बोलतात ना ते कर आहे त्याला डर आहे, ज्याच्याजवळ कर नाही त्याला डर कशाचा राहील.
हा बरोबर. हा
त्याच्यामुळं काही विषय नाही आणि ते झालेलं चांगलं होईल, कारण काय कुठं तरी ती एक मुक्या प्राण्याची हानी नको. जर जे ड्रॉपिंगवरती जे बैलांना चालवतात ना, त्यांनी स्वतःला पण एक ड्रॉपिंग मारून घ्यावी आणि त्यांनी सांगावं त्याचा रिझल्ट काय आहे ते, मग ते समजेल.
हो हो, त्या निर्णयानं बरेच पाहिजे होते ना, पळणारच पळणार इथं फक्त.
बाकी दुसरा काय सांगणार. पळणारी म्हणजे काय, शेवटला बघा एखादा लहान वासरू आपण तयार करून आणतो मैदानात कुठेशी तरी पळण्यासाठी आणि कोणतरी काहीतरी हे विचित्रपणा जर करत असेल तर त्या मैदानाला अस्तित्व राहणार नाही ना. बस फक्त तो अस्तित्व राहण्यासाठी डोपिंग टेस्ट होणं जरुरी आहे आणि शक्यतो होण्याची गरज पण नाही. जर आपण नाही केली तर करण्याचीही गरज नाही.
तर बरोबर. ह्या वेळी शेट पुसेगावच्या मैदानाला काय झालं, गाडी खालीच आपली फॉल झाली ना जरा.
पुसेगावच्या मैदानाला लखन आणि harnya पलवाचं हे केलता आणि थोडासा सुट्टीमेकरांच्या हाताखालून पण दोघांची सुट्टी एकाची पुढे झाली, लखनची harnyaच्या हातातच राहिली आणि बाजूला गाडी नसल्यामुळं त्यांनी फटकन लगेच तासात उडी घेऊन, जरी गाडी बाजूची गाडी जरी असती तरी पण कुठेशी तरी ती तासालाच गाडी जुगाडून स्पीड मागं पुढे जरी झाला असता तरी निघली असती, एवढी अपेक्षा होती.
पण शेट असं नियोजन केलं होतं की स्पीड लय लागलं असतं गाडीला है ना, दोन्ही एका मापाची बैल.
पण स्पीड लागलं तर म्हणजे काय, हिंदकेसरीचा मान या वर्षी पण म्हणजे कोणता क्रमांक झाला तो नाही, पण राहिली असती गाडी एवढ्या आतुर.
शेट आता तुम्ही बिनजोड खेळता बऱ्यापैकी आहे की नाही, मग बिनजोडपेक्षा ही बरं वाटतं का तुम्हाला ती बरं वाटतं ते सांगा.
नाही, बिंजोर शेवटला आमचा पारंपरिक खेळ आहे, पण बिंजोर हा कसा एक फेऱ्याचा, आणि आज आपण तुम्हाला जर बिंजोरशी माझी खेळ झाला तर उद्या दुसरी होईल का ना होईल त्याच्या सांगू शकत नाही.
तीन फेर. हा
म्हणजे हप्ता हप्ता बरोबर दोन दोन मैदान तीन तीन मैदान भाडा भरून पण रिटर्न येण्याची वेळ आहे.
नाही.
त्याच्यामुळे मग तिथल्यापासून मग आपण इथेशी खेळायला आल्याच्या नंतर ह्या मैदानाला तीन फेऱ्याच्या कसा चांगल्यापैकी आणि वापस महाराष्ट्रात कुठंशी तरी एक त्याचा चर्चा वेगळीच. बिंजोर बघणारी लोक कमी, पण हा ह्या मैदानाला बघणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन चांगला.
आणि शेट नाव राहते कंटिन्यू आहे ना, तीन फेऱ्यात पडले
हो, नावरात म्हणजे आज मला स्वतःलाच एवढ्या नावाची चर्चा करून दिली की महाराष्ट्रात कोणत्या पण कानाकोपऱ्यात दिसली गाडी पण माझी जर दिसली तार तरी पण harnya आणि harnyaचे मालक यांनी आतुरतेने लोक जवळ येऊन विचारपूस.
harnya. तुम्ही शेट फक्त आता harnyaवर लक्ष दिलाय का तयारी असते मागणं वासरांची चालू?
नाही, तयारी म्हणजे मी एकच बैल ठेवतो, पण ते तयारी करूनच. आता पूर्वीची पण आपली 2-3 होऊन गेली, बाल्या होऊन गेला, दिवशा होऊन गेला, चॉकलेट होऊन गेला, आता harnya आहे. harnyaच्या नंतर जर गरज पडली किंवा आपण दुसऱ्याची तयारी करू, पण आपण स्वतः मागणी न घेताना स्वस्तात घेऊन आपण त्यांना तयारी करून द्या.
म्हणजे harnya सगळं आपण तयार केला शेट.
हा, harnya पण तयार, harnya पलत होता, पण कुठेतरी त्याची शिस्त, कुठेतरी पलवण्याची त्याला व्यवस्थित ट्रॅक हे आपण उपलब्ध करून दिली. जोश त्याचा आहे, पण नियोजन हा महत्वाचा आहे आणि मग त्या नियोजनाचा आधारित त्याला आपण ह्या ट्रॅकवर आणून पळवलं.
म्हणजे हा नियोजन महत्वाचं आहे ना. आता आपली महान भारत केसरी जोडी परत भेटलो एखादी बघायला आपल्याला शेट.
मान भारत केसरी भेटेल ना जोडी, तात्याचा फोन येईल त्या दिवसाला माझा नाकार नसेल तात्याला, कारण कुठेतरी तात्या अनुभवी माणूस आहेत आणि अनुभवी माणसाच्या जोडीला त्यांनी जो केलेला हरण्याच्या जोडीला जर नियोजन जर असेल तर तो कुठेतरी अनुभवातला असेल आणि तो माझ्यासाठी फायद्याचा आणि योग्य ठरेल.
हा हा हरण्याचं इथे इतिहासात नोंद झाली 3 फेरायला ती महान भारत केसरीलाच ना.
मान भारत केसरीला झाली, त्याच्यानंतर पुसेगावला हिंदकेसरी दोन मान अशी मिळून दिले की बक्षीस मिळून दिली ती पुसेगावला आणि मानाची गाडी नावासाठी फिरासाठी दिली ती मान भारत केसरी.
पुसेगावला नादच केलाय ना. त्याच्यानंतर मुंबईत पण एक वेगळीच ओळख झाली हरण्याची पुसेगावचा एक नंबर केल्यानंतर.
हो, वेगळीच म्हणजे आज शेवटला आनंद आहेच ना. आमच्या ज्या भागात समजा harnya राहतो आणि स्थानिक तिथल्या लोकांना पण आनंद आहे की harnya आज पण harnya इथे घाटाला पळायला आहे तर लोक आतुरतेने बघतात की मुंबईचा आपला एक बैल, कारण कुठेतरी कानावरती नाव मुंबईचा गेल्याच्या नंतर कुठे तरी प्रत्येकाला एक आतुरता असतं आणि ती
आता चालू सीझन मुंबईत किती बिनजोड झाल्या?
बिंजोड आता चालू सीझनला काय नाही, एक त्या दिवशी केले तर ती पण तास ओलांडून 26 जानेवारीला गाडी पलत होती, त्याच्यामुळे ती मार खाली, बाकी दुसरा काय नाही.
हा
आणि बघू
आता तुमचं बिनजोडचा खेळ असतोच आहे ना.
आहे समजा तर खेळ बिंजोर पण एक दोन पोरांची इच्छा आहे, दादा आपल्या इकडे पण एक दोन खेळू बिंजोर. आणि
तुम्ही सगळ्यात आता मैत्री खातीरच आहे ना, म्हणजे पहिले स्वभाव असल्यामुळे चांगले.
मैत्री खातर म्हणजे काय शेवटला यो खेळच तसा आहे, याच्यात संयम पाहिजे. बाकी चेडाचेडीचा खेळ असेल तर त्या क्षेत्रात नाही उतरलेला चांगला, कारण कुठेशीन तरी दोन परिवारात ते दो भावना नको.
आता जी नवीन पिढी आहे त्यांना काय सांगा जरा थोडक्यात.
त्यांना काही नाही, त्यांना फक्त स्वतःचा उद्योगधंदा करून आपल्या मागे पण कोणतरी आई वडील आपला परिवार आपल्या अपेक्षेने बघतो की कुठेशीन तरी चांगल्यापैकी परिवार चालावा. हा बैलगाडी क्षेत्र आहे, हा एक एन्जॉयचा आहे आणि नावाचा आहे, तर हाही करण्यासाठी तुम्हाला सोर्स उत्पन्न पाहिजे.
बरोबर.
उत्पन्न असेल तर तुम्ही याच्यात बैल घेऊ शकता, तुम्ही बैल खेळायला नेऊन त्याचा काय गाडी भाडा असेल तो त्याच्यातून करू शकता. पण तुमच्याजवळ उत्पन्न सोर्स नसेल तर तुम्ही पुढे काय कराल? तर त्याच्यापेक्षा उत्पन्न सोर्स पहिले जमवा आणि नंतर उर्वरित तुमचा
आणि शेठ आता संघटनेचे जे नियम आहेत की गाडी परत 3 तास पळवायची, परत नोंद नाही नाही, खरंच चांगले आहेत का नाही? बऱ्याच
नाही चांगला नियम आणि संघटना आहे म्हणून तर कुठे तरी हा बैलगाडी क्षेत्राला एक दबदबा आहे.
हा
जर तुमचं संघटना नसेल तर कोणी कोणाचं ऐकणार नाही, कोणी कोणाचे काही निर्णय देईल, कोणी किती वेळा बैल पळवेल. तर त्याच्यामुळे एक कुठेशी दबाव म्हणून ती संघटना आणि त्या संघटनेच्या मनापासून आभार करत कुठेशीन तरी त्यांचा जो निर्णय असतो तो कुठेशीन तरी गाडा मालकांच्या भविष्यासाठी असतो, तर तो मान्य सर्व गाडा मालकांनी करावा.
शेठ, आता मोठी मोठी मैदानं पडतील, त्याच्याबद्दल काय सांगा जरा? खरंच चांगली चांगली मैदान पडायला.
नाही, मोठी मैदान म्हणजे आता एक प्रकारे बोलतात ना ती लोकांना ती सुगी आलेली आहे. म्हणजे मोठा मैदान जर झाला, कुठेशीन गाडी चांगल्यापैकी बसली तर मोठी रक्कम भेटतो.
हो हो
त्या रकमेत तुम्हाला पाहिजे त्या सर्व काही गोष्टी तुमच्या आर्थिक बाबीच्या त्या तुम्ही दूर करू शकता आणि चांगलं आहे, म्हणजे त्याच्यातून सगळ्याच काही गोष्टी तुम्हाला करता येतील.
त्यामुळे सगळं नीट चालू आहे ना दादा?
हां.
चालतंय, मग यावेळेस बी सगळे नियोजन इथं पुढे चांगले असेल. अरे तुम्हीच करता ना शेठ सगळी नियोजन?
हो, नियोजन.
किती दिवस आधी कळते का आता पहिला ठरवायचं?
ना काय नाही, हप्त्यावर पण आता त्या दिवशी पलशीला गाडी हीच बाब्या डॉनाने harnya पलवला आणि तीच गाडी इथं पलवण्याची, कारण गाडी तिथं पळाली म्हणून तर राहिली.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे दुसऱ्यांचं कोणाची धाप होणार असेल तर त्याचा विचार कशाला करा.
बरोबर आहे.
आपण जी गाडी पळाली तीच पलवण्याचा विचार घेतला. ड्रायव्हरला सांगितलं कशी गाडी पळाली दादा, चांगली पळाली, बारीक ड्रायव्हर होता आणि तीच गाडी पलवण्याचा विचार आज केला.
म्हणजे गाडी पडली की आपलं फिक्स पैर होती आहे ना?
बस, दुसरा काय, गाडी पडली तर पडलीच ना. गाडी जर पळाली म्हणून तर आपण फायनलला राहिलो आणि मग आपण तीच गाडी वापस तोडून दुसऱ्या बैलाच्या कुठंतरी नांदी जायचं, त्यांची गाडी नाही जुलाली तर ती गाडी माल खाणार, मग दोष कोणाला द्यायचा?
बरोबर. नाही, बरोबर आहे, बरोबर.
नंदीला द्यायचा की मालकाला द्यायचा? त्याच्यापेक्षा गाडी पळाली तर राहू दे, दुसऱ्या वेळेला बघू.
बरोबर बरोबर. आज कोण आहे ड्रायव्हर आपले, कोण कोण असेल?
ड्रायव्हर तो बब्या डॉनला बारीक ड्रायव्हर शिरसवलीचा गाडी पलवतो, त्या दिवशी त्यांनी पलवली.
आणि आपल्या हरण्याला असलं तसं कोण असेल ड्रायव्हर शक्यतो?
शक्यतो harnya ला 2-3 ड्रायव्हर आहेत आपल्या, सोमा पण हे करतो, बालू ड्रायव्हर मांडव्याचा, यांनी पण आपल्या बारीक ड्रायव्हरने पण हाकलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ड्रायव्हरांचं तसं हे नाही, आणि जे पण ड्रायव्हर आपले आहेत सर्वच, म्हणजे जे पण आपण सांगू ते बसतील, ते चांगले ड्रायव्हर असतात.
शुभेच्छा दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
Thank you.